न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
खासदार श्री गोविंदराव आदिक विधी महाविद्यालय shrirampur आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थी विकास मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित निर्भय कन्या अभियान उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठान संस्थेच्या व्यवस्थापकीय संचालक ॲडव्होकेट स्नेहल दिदी घाडगे पाटील या या उपक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. यावेळी स्नेहल घाडगे पाटील यांनी विद्यार्थिनी आणि महिला यांच्या रक्षणासाठी अत्यंत मोलाचे मार्गदर्शन आपल्या अध्यक्षीय मनोगतामध्ये केले. वरिष्ठ महाविद्यालयाच्या समन्वयक डॉक्टर अनुराधा गोरे यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. shrirampur शहराचे police उपनिरीक्षक दादाभाई मगरे हे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. मगरे यांनी महिलांची सुरक्षा आणि विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक असणाऱ्या घटकांची माहिती दिली. तसेच मार्शल आर्ट अकादमीचे गौतम डे सर यांनी संरक्षणासाठी मार्शल आर्टचे महत्त्व विशद केले. त्याचबरोबर अनुराधा काळे यांनी महिलांचे आरोग्य या विषयावर महत्त्वपूर्ण मार्गदर्शन केले. या प्रसंगी विद्यालयाच्या प्राचार्य संघमित्रा राजभोज यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. तसेच डॉक्टर ज्योती शिंदे मॅडम यांनीही मार्गदर्शन केलं.
थ्री में क्या करना है, देखो इधर सुनो पहले। थ्री में जो जो झटका मारने का क्या बोलना है, इधर ऐसा देखो पहले क्या हो गया ना, फिर ये हाथ जो है ये हिट हो गया किया, ठीक है, पूरा रात में मारने का मुख में मारे कोई निकाल देने चलो रेडी, वन हो गया, टू हो गया, थ्री में क्या है हमको चलाना, ठीक है, तुम्हारा रेडी थ्री क्या रेडी है, देखो पकड़ो हाथ ऐसे पकड़ो, हाँ थ्री हो गया, एक साथ मारने का फोर किया, फिर एक्शन करो, मारने के लिए एक्शन किया, रेडी अगेन रेडी, और एक बार मास्टर किया किया वन पकड़ो सर, टू टू, थ्री में क्या झटका मारने थोड़ा थ्री, हाँ फोर क्या मुख फटाना है, ओके रेडी, अब ये क्या टू डाउन से डाउन, देखिए थ्री में झटका मारने क्या बोलना, ठीक है, रेडी थ्री क्या कमान फोर ठीक है, फिर और एक बार चलो रेडी वन।
कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी श्रुती टोणपे तर सूत्रसंचालन कुमारी प्रज्ञा बागुल हिने केले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील प्राध्यापक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थी विकास अधिकारी प्राध्यापक डॉक्टर दीपाली जावळे यांनी उपस्थित मान्यवरांचे आभार व्यक्त केलेत. न्यूज सुपर वनसाठी वृत्तसंकलन विभाग, shrirampur.